विकासाची वारी जनतेच्या दारी. भाजपा युवा नेते, मुख्यमंत्री लाड माझी लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष अरविंद भाऊ पाटील निलंगेकर यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन, लोकार्पण केले. शासनाच्या योजनेचे लाभार्थी माता भगिनींना व जनतेला मंजूर पत्र देण्यात आले. मौजा कांबळगा गणेशवाडी गावातील गावकऱ्यांनी अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात स्वागत केले. या प्रसंगी सरपंच विमलताई कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये गावात होत असलेल्या विविध विकास कामांसंबंधी चर्चा करण्यात आली व नागरिकांचे प्रश्न जाणून घेतले. दरम्यान गावात सुरू असणाऱ्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक व विविध शासकीय योजनांमध्ये लाभार्थी ठरलेल्या नागरिकांचा व माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिला भगिनींचा सत्कार या प्रसंगी करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गोविंदजी चिलगुरे व सूत्रसंचालन पंकजजी रक्साळे यांनी केले. गावकऱ्यांचे स्नेह सदैव सोबत आपल्या असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यामध्ये गुंडेरावजी जाधव, मधुकरजी शिंदे, रामचंद्रजी शिंदे, वामनरावजी शिंदे, श्रीमंतजी शिंदे, अशोकजी भारती, नागनाथजी नीला, ज्ञानोबाजी वळसे, वसंतजी शिंदे व गोरखजी शिंदे, सुदाम नारायणपुरे, तुकाराम नारायणपुरे आदी मंडळी उपस्थित होते.